दगडावर मगर आहे, बघू शकता, ती बघा. तर तुम्हाला दिसली असेल, पाण्यात गेली ती दगडावरून. तर पप्पांना पहिली स्ट्राईक झाले. आणि ही पोखर आहे, डालबी आहे. तर पहिलाच मासा मिळाला आहे. तर स्वप्नीलला दुसरी मिळाली, त्याला पण डालबीच मिळाली दुसरी. नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी खाडीवर मासे पकडायला आलो आहे. तर आपल्या गावातली सर्व मंडळी पण आले. तर ह्या बघू शकता गाड्या सर्व आपल्याकडच्याच आहेत. तर दसरा पण होता, त्यामुळे माशांचे व्हिडिओ येत नव्हते चॅनलवर. तर आता दसरा संपला आहे, उपवास पण संपलेत, त्याच्यामुळे आता चॅनलवर नवीन व्हिडिओ येतील माशांच्या. तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता मी मासे पकडायला चाललो खाली. तर किती मासे मिळतील ते व्हिडिओमध्ये बघायला मिळतील तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटू. स्पॉटवर पोचलो आहे इथे पप्पा गल बांधतायत. तर आता इकडं खाडीवर आम्ही हँडलाईननेच गेलो होतो, त्यामुळे गल बांधतायत हँडलाईनला. तर आम्ही बेटसाठी मासे आणलेत नदीचे. तर फायनली आता पहिला गल बांधून झाला आहे आणि इकडं दुसरा गल बांधतायत आता पप्पा. तर आता प्लॅन चेंज झाला आहे, खालीला पाणी खदूल आहे, पण आम्ही सर्व आता वरती चाललो आहे. तर स्पॉट चेंज करायला लागणार आहे आपल्याला, त्यामुळे आम्ही वरती चाललो आहे. आता वरती गेल्यावर भेटू डायरेक्ट, कारण खदूल पाणी असला तर मासे मिळत नाही खाडीला शक्यतो. म्हणून आता डायरेक्ट वरती गेल्यावरच भेटू. तर फायनली आता लोकेशनवर पोचलो आहे. आपण तिकडून वरतून चालत आलो समोरून. तर आता इथे आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर आता तयारी चालली सर्व मच्छी पकडायची. तर इथे बाजूलाच नदी आहे आणि इकडेच खाडी आहे. तर आम्ही आलो आहे गलवायला खाडीवर. तर आता गल टाकायला सुरुवात झाली आहे. पप्पा इथे एक गल टाकतात आणि स्वप्नील दादा आहे, तो पण आला आपल्यासोबत आज. तो तिकडून टाकतोय गल. तर दोघंच आज गलवणार आहेत. तर बघूया किती मासे मिळतात. तर बेटसाठी पण नदीचे मासे आणलेत छोटे, तर ते लावणार आहे आज गलाला आणि मासे पकडणार आहोत. तर आता गलाला लावतील मासा. तर आपल्याला बेट अशा प्रकारे लावायचं आहे, त्या माशाच्या पाठीवर आपल्याला गल लावायचं आहे आणि असंच जिवंत सोडून द्यायचं आहे पाण्यात.
तर पहिला गल टाकला आहे, तर आता बघूया नंतरला मासा मिळतोय की नाही. तर समोर दगडावर मगर आहे, बघू शकता, ती बघा दगडावर दिसत असेल. तर खाडीत मगरं पण आलेत. हे दोन दगड, त्याच्यामध्ये दगड आहे, त्याच्यावर बसले ती. तर तुम्हाला दिसली असेल, पाण्यात गेली ती दगडावरून. तर मगर पण आहेत खाडीवर आले आता. पहिली स्ट्राईक होती ती मिस झाली. आता दुसऱ्या गलाला मासा लावून टाकतोय. दोन स्ट्राईक मिस झाल्या स्वप्नीलच्या. तर गल टाकतोय, टाकलाय. ते समोरच खातात मासे, जवळच आहेत.
येशील तेव्हा बघ.
तर टाकलाय, तर भेटल्यावर बघूया, दाखवतो तुम्हाला. तर स्ट्राईक आहे स्वप्नील त्याला, तर बघूया भेटते की नाही. तर बेट डबल नेलं आहे. माशांची स्ट्राईक तर आहे, मासे काय मिळत नाहीत. तर डबल गल टाकतोय. आता ते स्ट्राईक मिस नको होते, मासा मिळू दे लवकरच. तर पप्पांना पहिली स्ट्राईक झाले. आणि ही पोखर आहे, डालबी आहे. तर पहिलाच मासा मिळाला आहे. मग अशी 3-4 स्ट्राईक मिस झाल्या, त्याच्यानंतर मिळाले. तर आता भरती पण आले आणि मासे पण मिळायला सुरुवात झाली. तर आपल्या पहिलीच स्ट्राईकवर डालबी मिळाले. तर अजून मासे मिळतील तुम्हाला बघायला. तर चांगल्या साईजची आहे. तर स्वप्नीलला दुसरी मिळाली, त्याला पण डालबीच मिळाली दुसरी. पहिली आपली तिकडे ठेवले. तर आता स्ट्राईक पण आहे बऱ्यापैकी. मग अशी 2-4 स्ट्राईक मिस झाल्या, तरी पण आता एक मिळाले. तर दोन मिळाली, ती पहिली आहे आणि ही दुसरी आहे. तर दोन मिळाले आपल्याला, अजून मिळतील मासे. तर आता स्वप्नीलला डबल बेट लावतोय आणि गळ टाकेल. तर बेट पण आपल्याकडे खूप आणला आहे आज, त्यामुळे टेन्शन नाही. तर लावून झाला आहे बेट त्याचा, आता टाकेल तो.
तर पप्पांना स्ट्राईक झाले डबल. तिसरी कॅच आहे आपली, लगेचच लागली. तरी पण पोकरच मिळतात आपल्याला, पण आता पोकरच मिळतात ह्या सीझनला. तर दोन मिळाले पहिल्याच आणि ही तिसरी आहे. तर स्वप्नीलला पण स्ट्राईक मिस झाली, त्याच्यातून बेट घेऊन गेली. तर आता डबल त्याने बेट लावून टाकतोय तो. तर हे बघा, ही तिसरी आहे. तर एकूण तीन मिळाले आपल्याला आज, तीन मासे कॅच झालेत आपल्याला कमी वेळातच. तर अजून मासे कॅच करू आपण, मिळतील अजून मासे बघायला. तर आता आम्ही घरी चाललेलो आणि समोर साप आहे, बघू शकता तुम्ही, भला मोठा साप गेला आहे समोरून. आलो आहे आणि आपल्याला तीनच मासे मिळाले आज. तर आजची व्हिडिओ बदली तर आपल्याला जास्त मासे नाही मिळाले, कारण पाणी ना खाडीचा खदूळ होता, म्हणून जर चांगला पाणी असता तर अजून स्ट्राईक झाल्या असत्या आणि आपल्या स्ट्राईक पण खूप मिस झाल्या. तर आजची व्हिडिओ बदली. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.